श्री नवनाथ कथासार अध्याय 19वा. गोरक्षाचा स्त्री राज्यात प्रवेश. श्री गणेशाय नमः. कानिफनाथ व गोरक्षनाथ यांची जेव्हा अरण्यात भेट झाली त्यावेळी कानिफनाथ कडून मच्छिंद्रनाथांचा पत्ता ठिकाण गोरक्षाला सहज बोलण्यातून समजले. मच्छिंद्रनाथ स्त्री राज्यात मजा करीत आहे असे कानिफाने सांगताच गोरक्ष स्त्री राज्याकडे निघाला. गौड बंगाल, कौल बंगाल हे प्रांत ओलांडून तो स्त्री राज्याच्या सीमेवर आला. त्याच्या मनात मच्छिंद्रनाथ परम सुख वैभवात आनंदात आहेत. ते माझ्यासारख्या दरिद्री भिकारी माणसाला ओळखतील का? ओळखले तरी आपण आल्याचे त्यांना आवडणारही नाही. त्यांच्या सुखाच्या जीवनात आपल्यामुळे व्यत्यय आला म्हणून सुखाच्या आसक्तीने आपल्याला नष्ट करण्यासाठी ते युद्ध प्रवृत्त झाले तर त्यांच्याबरोबर युद्ध करणे आपल्याला शक्य होईल का? अशा उलटसुलट विचाराने त्याला काय करावे हे सुचेना. त्या क्षणी कलिंगा नावाची एक नर्तिका आपल्या सख्यांसह स्त्री राज्यात जाताना दिसली. ती खूप सुंदर, रूपवान, नृत्य गायनात तरबेज होती. ती म्हणाली, स्त्री राज्याची राणी मैनाकिनी गुणीजनांचा सन्मान आदर करणारी आहे. तिच्यासमोर आपली कला सादर करून तिला प्रसन्न होऊन काही धनद्रव्य मागावे या हेतूने आम्ही स्त्री राज्यात निघालो आहोत. गोरक्ष म्हणाला, मीही तुमचा साथीदार म्हणून तुमच्याबरोबर स्त्री राज्यात येऊ का? गोरक्षाने विचार केला, कलिंगा स्त्रीबरोबर स्त्री राज्यात जाणे सोयीस्कर होईल. आपल्याला थेट राजमहालात प्रवेश मिळेल आणि मच्छिंद्रनाथाबद्दल नेमकी माहिती मिळेल. गोरक्षाच्या म्हणण्याचा विचार करून कलिंगा म्हणाली, आमच्याबरोबर येण्यासाठी तुमच्याजवळ कोणती कला आहे? गोरक्ष म्हणाला, मी गायनात व मृदुंग वाजविण्याच्या कलेमध्ये पारंगत आहे. त्यावर कलिंगा म्हणाली, तर मग कलाच प्रथम तुमचे कौशल्य पाहायचे आहे. गोरक्षाने तात्काळ मान्य केले. त्या क्षणी तिने आपल्या सन्निधांना वाद्ये घेऊन येण्याची सूचना केली व तेथेच एका वृक्षाच्या विशाल सावलीत आपल्या सख्यांना बरोबर घेऊन म्हणाली. त्यानंतर गोरक्षाने गंधर्व प्रयोग मंत्र म्हणून भस्म आपल्या कपाळी लावले, वाद्यांना लावले, बाकी दशदिशांना फेकले. त्यामुळे गोरक्षाच्या आज्ञेला अनुसरून ती वाद्ये आपोआप सुस्वरात गायन करू लागली. त्यांच्या तालावर सुरावर तेथील वृक्ष पाषाणही मंत्रमुग्ध करणारे गायन करू लागले. हा सर्व अद्भुत चमत्कार पाहून कलिंगा आणि तिच्या समवेत असलेल्या युवती आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागल्या.
कलिंगा विचार करू लागली, जो वृक्ष पाषाणांसारख्या निर्जीवांकडून गंधर्वांना लाजवील असे सुस्वर गायन करवितो तो कोणीतरी श्रेष्ठ महात्मा असावा. तो स्वतः उच्च प्रतीचा कलावंत असला पाहिजे. गोरक्षाच्या कलागुणांनी ती प्रभावित होऊन म्हणाली, महाराज, गुणश्रेष्ठी, आपल्या अभिजात कौशल्यापुढे आमची कला अगदी क्षुल्लक आहे. आपण माझ्याबरोबर स्त्री राज्यात आला तर आमचा सन्मान वाढणार आहे. आता आपण आपले नाव गाव सांगून आमच्याकडून कोणची अपेक्षा आहे ते सांगा. तेव्हा आपले खरे नाव सांगितलं तर मच्छिंद्रनाथांना बरोबर घेऊन जाण्याच्या कामात कारण अडचणी निर्माण होतील. ती गोष्ट गुप्त राहावी असा विचार करून गोरक्ष म्हणाला, माझे नाव पुरवडा. मी बैरागी असल्यामुळे मला धन, द्रव्य, सन्मान वगैरे गोष्टींची गरज नाही, इच्छाही नाही. एका वेळेस पोट भरेल एवढे अन्न मिळाले तरी मी समाधानी. यावर कलिंगा म्हणाली, तुमच्या इच्छेप्रमाणे सर्व होईल, परंतु स्त्री राज्यात पुरुषाला जाता येत नाही. तेथे मारुती भुकभुक्कार करतो. तो उर्वरेता असल्यामुळे त्याच्या भुकभुक्काराने तेथील स्त्रियांना गर्भधारणा होते. त्यातही पुरुष गर्भाचे पतन होऊन तो मरतो व स्त्रीचा गर्भ जगतो. मग तुमचे कसे होईल याची मला चिंता वाटते. यावर गोरक्ष म्हणाला, तुम्ही माझी चिंता करू नका. मारुती माझे काही करू शकत नाही. हे ऐकून कलिंगा निर्धास्त होऊन रथात बसली. गोरक्ष तिच्या रथाचे सारथ्य करू लागला. घोड्यांचे लगाम हाती घेतले आणि निघण्यापूर्वी स्पर्शास्त्र, मोहनास्त्र व नागास्त्राची योजना केली. त्यामुळे निश्चितपणे स्त्री राज्यात प्रवेश करणे त्याला शक्य झाले. सूर्यास्तानंतर सर्वजण चीनापट्टण या गावाला मुक्कामास राहिले. मध्यरात्रीच्या सुमारास मारुती सेतुबंध रामेश्वराहून स्त्री राज्यात जाण्यासाठी त्या दिशेने निघाला असता सीमेवर गोरक्षाने भारून ठेवलेल्या चार अस्त्रातील वज्रास्त्राने त्याच्या छातीवर आघात केला. मारुती एवढा वज्रासारखा दणकट शरीराचा, परंतु त्या अस्त्राच्या आघाताने मूर्छित होऊन खाली कोसळला. त्यावेळी स्पर्शास्त्रामुळे त्याला जमिनीवरून हलणे अशक्य झाले. मोहन अस्त्रामुळे आपण इथे कशासाठी आलो आहोत याचे विस्मरण झाले आणि नागास्त्रामुळे त्याचे सर्वांग जखडल्यामुळे तो फार व्याकुळ झाला. चारही अस्त्रांचा मारा त्याच्यावर झाल्यामुळे त्याच्या प्रभावाने तो असहाय्य झाला. उलटी येऊन त्याला मूर्छा येऊ लागली. त्याचे प्राण कासावीस होऊन कंठाशी आले.
अगदी मरणोन्मुख झाला. आता आपण जिवंत राहत नाही, या भीषण संकटातून कोणीही आपल्याला वाचवू शकत नाही याची खात्री झाली व अत्यंत काकुळतीला येऊन अर्धवट बेशुद्ध अवस्थेत श्रीरामाचा धावा केला. ती हाक ऐकून भक्तांचा पाठीराखा असणारे श्रीराम त्वरित धावून आले. मारुतीची ही दीनावस्था पाहून श्रीरामांचे मन कळवळले. त्यांनी इंद्राच्या साह्याने वज्रास्त्र काढून घेतले. विभक्तास्त्राने स्पर्शास्त्राचा प्रभाव नष्ट केला. विष्णू शक्तीने मोहनास्त्र क्षीण केले. गरुडास्त्राने नागास्त्र निकामी केले. अशा प्रकारे मारुतीला संकटमुक्त करून त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. त्यामुळे मारुतीची क्षीण झालेली शक्ती पुन्हा प्राप्त झाली. तो सावध झाला. त्याने डोळे उघडून समोर पाहिले. त्या क्षणी त्याला श्रीरामाचे दर्शन झाले. त्याने आनंदित होऊन श्रीरामांच्या चरणावर मस्तक ठेवले. त्याला श्रीरामाने आलिंगन दिले. मारुती म्हणाला, प्रभू, ही प्राण घेणारी प्रखर अस्त्रे आज माझा प्राण घेत होती, परंतु तुम्ही वेळेवर धावून आलात आणि मला जीवदान लाभले. श्रीराम म्हणाले, मारुती, तुझ्यावर चार अस्त्रांचा प्रयोग करणारा असा तुझ्या जीवावर उठलेला हा तुझा शत्रू कोण आहे? मारुती म्हणाला, स्वामी, हे कोणाचे काम आहे हे मला माहीत नाही, पण स्त्री राज्यात कोणीतरी सामर्थ्यवान योगी आला असावा असे मला वाटते. तेव्हा श्रीरामांनी अंतर्दृष्टीने कोणत्या नाथाचे हे कृत्य आहे हे पाहिले. गोरक्षनाथाचे कृत्य आहे हे त्यांच्या लक्षात आले. ते म्हणाले, हा गोरक्षनाथ आपल्या हरी नारायणाचा अवतार असून ही त्याचीच किमया आहे. हे सर्व नाथ जती माझे निस्सीम परमभक्त असून माझी त्यांच्यावर पूर्ण कृपा आहे. माझ्या भक्तांनी आपापसात स्पर्धा करू नये असे मला वाटते, म्हणून तू सुद्धा तुझ्या दृष्टीने आपसात संघर्ष करू नये असे वाटते, म्हणून तू सुद्धा माझ्या शक्तीचा गर्व धरून त्याच्या वाटेला जाऊ नकोस. तेव्हा मारुतीने श्रीरामांना मच्छिंद्र व मैनाकिनीची सर्व हकीकत सांगितली व म्हणाला, गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना पुन्हा नेण्यासाठी आला असावा. आपल्याला ते घडू द्यायचे नाही. तेव्हा तुम्ही त्यांच्याशी गोड बोलून त्याला अनुकूल करून घ्यावे, म्हणजे तो त्याला नेणार नाही. श्रीराम म्हणाले, हे तुझे काम आहे, म्हणून मी दोन युक्तीच्या गोष्टी सांगून माझ्याकडून शक्य होईल ते प्रयत्न करीन. यावर ते स्त्रीराज्यात जाण्यासाठी चीनापट्टणकडे निघाले.
काही वेळाने ते दोघे गावाजवळ पोहोचले तेव्हा तेथे सर्वत्र सामसूम झाली होती. पण गोरक्ष मात्र गुरुने दिलेल्या नामाचा जप करीत ध्यानस्थ बसला होता. श्रीराम व मारुती यांनी ब्राह्मणाचे रूप घेतले व ते गोरक्षाजवळ गेले. त्याला नमस्कार करून तेथे बसले व म्हणाले, स्वामीजी, आम्ही पटशास्त्री ब्राह्मण आहोत. तुम्ही स्वामीजी सर्व विद्येमध्ये पारंगत, योग्यांमध्ये सर्वश्रेष्ठ, महान वैराग्य संपन्न, जितेंद्रिय, विवेक चुडामणी, चराचरात ब्रह्मस्वरूप पाहणारे, महाशूर, धैर्यशाली, औदार्यवंत व उत्कृष्ट धन्वंतरी आहात. म्हणून तुम्ही आमचे हेतू सहज पुरवाल अशी आम्हाला आशा वाटते. यावर गोरक्ष म्हणाला, विप्र महाराज, मी तुम्हाला कोणते सहकार्य करू ते मला सांगा. ब्राह्मण म्हणाले, कृपाळू स्वामीजी, आपण आमचे कार्य कराल असे वचन देत असाल तर आम्ही आमची मनीषा सांगतो. त्यांचे बोलणे ऐकून गोरक्ष सावध झाला. तो मनात विचार करू लागला, यांची माझ्याकडून काय अपेक्षा आहे याचा तर्क करता येत नाही. दुसरे असे की अर्धी रात्र उलटून गेल्यावर हे दोन पुरुष स्त्री राज्यात कसे आले? हे कोणत्या कामाचे नियोजन करून आले आहेत? आलेले हे दोघे जण सामान्य मनुष्य नसून मनुष्यरूपात आलेले स्वर्गीचे देवच असावेत. कारण स्त्री राज्याविषयी माहिती असणारा मनुष्य येथे येण्याचे साहस करणार नाही. जर ते मच्छिंद्रनाथांना येथून नेण्याच्या विचारापासून हे मला दूर करू पाहत असतील तर ते कधीही शक्य नाही. मग गोरक्ष त्यांना म्हणाला, ब्राह्मण देवता, स्त्री राज्यात मारुतीच्या बुभुक्काराने कोणीही पुरुष जगत नाही हे सर्व ज्ञात आहे. ही एक गोष्ट. आणि स्त्रीराज्याच्या सीमेवर मी 4 अस्त्रांची योजना केली होती, त्या ओलांडून कोणीही मनुष्य आत येथे येणे अशक्य आहे. ही दुसरी गोष्ट. ज्या अर्थी तुम्ही येथे आलात त्या अर्थी तुम्ही ब्राह्मण आहात हे सत्य वाटत नाही. तरी कृपया तुम्ही कोण आहात ते मला सांगा, असे म्हणून त्यांनी दोघांच्या पायावर डोके ठेवले. गोरक्षाला ओळख द्यावी असा विचार रामाने केला. मारुतीने त्याला मान्यता दिली. ते दोघे गोरक्षावर प्रसन्न झाले व आपल्या मूळ स्वरूपात प्रकट झाले. श्रीरामांनी गोरक्षाला प्रेमाने आलिंगन दिले व म्हणाले, तू मच्छिंद्रनाथांना येथून घेऊन जाण्यासाठी आला आहेस हे आम्हाला माहिती आहे. कारण तू त्यांना येथून नेऊ नयेस, येथेच राहू द्यावे अशी माझी विनंती आहे. कारण त्यांच्या बाबतीत मैनाकिनीने या मारुतीकडून तसे वचन घेतले आहे. मग श्रीरामांनी सर्व वृत्तांत सविस्तर सांगितला व म्हणाले, गोरक्षा, तू तुझ्या गुरुची अवश्य भेट घे, पण त्यांना नेऊ नकोस, अन्यथा मारुतीला मोठी समस्या सहन करावी लागेल. गोरक्ष म्हणाला, प्रभू, आपले विधान कितीही योग्य असले तरी आम्ही योगी आहोत. आमच्यासारख्या संन्यासी जनांनी संसारासक्त होऊन स्त्रीभोगात बद्ध होऊन राहणे यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही. मच्छिंद्रनाथांच्या अशा विलासी वृत्तीच्या आचरणामुळे नाथपंथाला काळीमा लागू नये असे माझे प्रामाणिक मत आहे. म्हणून मी त्यांना येथे राहू देणार नाही. तेव्हा त्यांना येथे राहू द्यावे एवढा हट्ट सोडून अन्य काहीही कृपया सांगा. या बाबतीत माझा निर्णय यापूर्वीच निश्चित झाला आहे. श्रीरामांनी परोपरीने त्याच्या निश्चयापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण गोरक्ष आपल्या निश्चयापासून जराही विचलित झाला नाही. गोरक्ष मच्छिंद्रनाथांना घेऊन जाणार ही त्याची आग्रही वृत्ती पाहून मारुतीला क्रोध आवरेना. तो पुन्हा युद्ध करण्यास प्रवृत्त झाला. हे पाहून श्रीरामांनी मोठ्या प्रयत्नपूर्वक त्याला शांत केले व म्हणाले, अंजनी सुता, गोरक्षाशी संघर्ष करण्याचा विचार करू नकोस. किरकोळ कारणासाठी एवढा खटाटोप करू नकोस. मच्छिंद्रनाथाला स्त्री राज्यात आणून घालण्याचे वचन तू पूर्ण केलेस. त्यांनी तेथे किती दिवस राहायचे याबद्दल त्यांनाच निर्णय घेऊ दे. त्यामध्ये हस्तक्षेप करू नकोस. तू तुझे कर्तव्य केलेस. मैनाकिनीच्या प्रारब्धात जसे विधिलिखित घडले त्याची काळजी तू करू नकोस. अशा प्रकारे श्रीरामांनी गोरक्ष व मारुती यांच्यातील भांडण कुशलतेने मध्यस्थी करून सोडवले. मारुतीला समजावले. गोरक्षाला प्रेमाने आलिंगन दिले. आपल्या अस्त्रामुळे श्रीराम प्रभूंना परिश्रम घडले याबद्दल गोरक्षाला खेद झाला. याबद्दल त्याने श्रीरामांची क्षमा मागितली. त्यांचा नम्रभाव पाहून श्रीरामांनी त्याला मनपूर्वक शुभाशीर्वाद दिले आणि श्रीराम प्रभू दोघांचाही निरोप घेऊन स्वस्थानी गेले. अध्याय 19वा समाप्त.